मंडळाचा, माहेश्वरी पतसंस्थेच्या संचालक मंडळाचा.
असे सर्व सर्वसाधारणपणे सेवानिवृत्त वेगवेगळ्या खात्याचे कर्मचारी अधिकारी व काही छोटे छोटे व्यापारी यांनी माहेश्वरी नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवलेल्या आहेत. ही पतसंस्था साधारणतः दोन हजार आठ पासून आजपर्यंत कार्यरत आहे. या पतसंस्थेचे संचालक मंडळ जे की अध्यक्ष श्रीयुत पल्लोड साहेब आहेत आणि श्रीयुत मुंद्रा साहेब सचिव आहेत, ज्यांची नावं या बोर्डावरती आहे. हे सहसंचालक मंडळ साधारणतः दोन हजार आठ पासून आजपर्यंत तेच पदाधिकारी आहेत. आता या लोकांचं असं जनतेला सा किंवा डिपॉझिटरला सांगणं होतं की आम्ही तुम्हाला नऊ टक्के व्याज देतो, एफ डी वरती साडेनऊ टक्के व्याज देतो, दहा टक्क्यापर्यंत सुद्धा त्यांनी व्याज दिलेले आहेत. त्या एक आपली जी पुंजी असते, आपली जे काही नोकरीतली कमाई आहे, व्यापारातली कमाई आहे, आपलं उपजीविका म्हणून या अनेक लोकांनी राष्ट्रीयकृत बँकेचा पर्याय, पोस्टाचा पर्याय सोडून या लोकांवरती विश्वास ठेवला आणि इथं लाखो रुपयाच्या ठेवी ठेवल्या. मात्र दुर्दैवानं ज्या संस्थेचं ऑडिट रिपोर्ट सहकार खात्याने दिलेले असतील किंवा त्यांच्या अंतर्गत ऑडिटर दिलेले असतील, हे अत्यंत ए दर्जाचे असताना सुद्धा या संस्थेमध्ये अचानकच भ्रष्टाचार झाल्याचं उघडकीस आलं डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये. हे इथं मी आपल्याला नमूद करू इच्छितो, या पतसंस्थेमधला भ्रष्टाचार हे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने झालेला आहे. हे मोडस ऑफ ऑपरेंडी ज्याला म्हणतो आपण क्राईमच्या भाषेमध्ये, एक वेगळ्या प्रकारचं क्राईम इथे घडलेलं आहे. कसं आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो की काही लोकांचा आता माझे एफडी आहे समजा तीस लाख रुपये, यांच्या कर्मचाऱ्यांनी आणि संचालक मंडळाच्या संगनमतानं असू शकतंय. मी असा आज आरोप लावणार नाही संगनमत कुणा कुणाचं आहे ते हे आता चौकशा सुरू आहेत, परंतु त्यांनी लोकांच्या एफडी झिरो करून टाकला अकाउंटला, त्याला व्याज मात्र हे देत राहिले. बघा कशी मोडस ऑफ ऑपरेंडी आहे, कसे हे डोकेबाज लोक आहेत. मी राजकुमार कत्ते, माझे एफडी पस्तीस लाख रुपये, मला मात्र हे महिन्याला नऊ टक्क्याने व्याज दराने देत राहिले. ऑन the counter त्यांच्या अकाउंटला, त्यांच्या पीसी मध्ये सॉफ्टवेअर कंपनीची मदत घेऊन या लोकांनी माझी एफडी झिरो केली. अशा प्रकारचा एक अपहार मोठा, एक मोठं कांड या पतसंस्थेमध्ये घडलं आणि हे उघडकीस लागलं साधारणतः डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये. एक डिपॉझिटर या पतसंस्थेमध्ये आला, त्यांनी आपलं एफडी रिटर्न करण्यासाठी त्यांनी अप्लिकेशन केलं, एफडी मॅच्युरिटीचं कागद सादर केले. तेव्हा जेव्हा इथं काही कर्मचारी मधल्या काळामध्ये बदलीमुळे बदलल्यामुळे नव्या कर्मचारी लक्षात आलं की बाबा हे आठ लाखाची एफडी तर झिरो झालेली आहे. त्यांनी जेव्हा संचालक मंडळाला किंवा इतर लोकांना सांगितलं की असा असा प्रकार आहे, तेव्हा मात्र ही मंडळी अलर्ट झाली आणि या मंडळीनं मग मात्र स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. साधारणतः एकवीस फेब्रुवारीला यांनी तक्रार दाखल केली की यांच्या कार्यालयातल्या व्यवस्थापकांनी आणि कॅशियरनी मोठा फ्रॉड केलेला आहे, अपहार केलेला आहे, अशा प्रकारे तक्रार यांनीच केली. या संचालक मंडळाच्या नियंत्रणामध्ये त्यांचे कर्मचारी काम करतात, त्या संचालक मंडळाच्या अध्यक्ष सचिवाने अशी तक्रार पोलीसमध्ये दिलेली आहे. आता त्याची सविस्तर चौकशी चालू आहे. परंतु ज्या या मंडळाने अशा पद्धतीने कामकाज केलं की यांच्याकडे मूलभूत ज्या सेक्युरिटी असते, बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणारी कुठली पतसंस्था असेल, बँक असेल, नेट बँकिंग असणे, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असणे, day to day cash tally एका कम्प्युटरच्या क्लिकवरती संचालक मंडळाला पाहणे, या कुठल्या गोष्टीचा यांच्याकडे तरतूदच नाहीये.